चिकनगुनियाची साथ नेहमी पावसाळ्यातच का येते, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. या प्रश्नाचे परफेक्ट उत्तर आयुर्वेदामध्ये आहे. खरं तर डास सगळ्यांनाच चावतात, मग सगळ्यांना चिकनगुनिया का होत नाही? आयुर्वेदानुसार वर्षा ऋतू म्हणजे पावसाळा हा अग्निमांद्याचा काळ सांगितलेला आहे. या काळामध्ये तुमची पचनशक्ती कमकुवत झालेली असते. अशा वेळेस जर तुम्ही चुकीचे पदार्थ खाल्ले, चुकीचा आहार घेतला तर तुमच्या शरीरामध्ये आमरूपी विषद्रव्य तयार होते व या आमामुळे तुम्हाला ज्वर म्हणजे ताप येतो. चिकनगुनियाच्या लक्षणांमध्ये थंडी वाजून येणे, ताप येणे, सांध्यांच्या ठिकाणी प्रचंड वेदना असणे, भूक मंदावणे ही लक्षणे आढळून येतात. चिकनगुनियाच्या या सगळ्या लक्षणांवर आयुर्वेदामध्ये प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. अगदी तुमची लक्षणं तासातासाला कमी होणारे देखील औषधी उपचार याच्यामध्ये उपलब्ध आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिकनगुनियामध्ये संधीच्या ठिकाणी म्हणजे सांध्यांच्या ठिकाणी वेदना खूप असतात आणि भविष्यामध्ये या वेदनांचे रूपांतर संधिवातामध्ये होऊ शकते. तुम्ही जर तज्ज्ञ Ayurved मार्गदर्शकांच्या उपचारानुसार जर आयुर्वेदिक उपचार घेतले तर चिकनगुनियातून तुम्ही पूर्णपणे बरे व्हाल व तुम्हाला भविष्यामध्ये संधिवात नक्की होणार नाही.